मिठी नदी, तिची झालेली गटारगंगा आणि मिठी नदीला चिकटून असलेलं भ्रष्टाचाराचं गटार याची एकत्रित चर्चा सुरू झाली आहे आणि याला कारण ठरलंय ते मिठी नदीच्या स्वच्छतेवरून झालेलं राजकीय आरोप प्रत्यारोप. बीएमसीतल्या राजकारणापासून ते dinomoreaच्या चौकशीपर्यंत आणि 20 वर्षांपूर्वीच्या महापुरापासून गाळातील कोट्यवधींच्या भ्रष्टाचारापर्यंत मिठी नदीची वेदनादायी कहाणी pudhari Newsच्या या रिपोर्टमधून आपण बघूयात. गजबजलेल्या मुंबईत हा खळखळणाऱ्या पाण्याचा कानाला सुखावणारा आवाज आणि पळणाऱ्या पावलांना सुखावणारं हे चित्र. मुंबईतल्या नॅशनल पार्कमध्ये इथूनच मिठी नदीचा उगम होतो आणि ती पुढे मुंबईकरांच्या भेटीला निघते. मुंबईतल्या प्रवासात जी गत मुंबईकरांची होते तीच गत या मिठी नदीचीही होते.
या 7 बेटांवर असलेल्या मुंबईत एक नाही तर तब्बल 4 नद्या आजही प्रवाहित आहेत. या 4 नद्यांचे उगमस्थान म्हणजे मुंबईचे हरित कवच संजय गांधी नॅशनल पार्क आणि याच क्षेत्रातील तलाव मुंबईतील 2006च्या महापुरामुळे या शहरात मिठी नावाची नदी वाहते. आणि मी सध्या याच संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आणि माझ्या मागे याच नॅशनल पार्कमधून वाहणाऱ्या नद्या, तलाव यांच्यातून या मिठी नदीचा उगम होतो.
17.84 किलोमीटर लांबीची ही नदी नॅशनल पार्कपासून पुढे जात पवईतल्या विहार तलावातलं ओव्हरफ्लो होणारं पाणी घेऊन पुढचा प्रवास करू लागते.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून येणाऱ्या पाण्यामधून विहार लेक आणि पवई तलावामध्ये हे पाणी येतं आणि त्यानंतर स्वच्छ पाणी हे पवई तलावातून आपल्याला मिठी नदीमध्ये जाताना पाहायला मिळतं. मी सध्या त्याच ठिकाणी आहे, पवई तलावाच्या परिसरामध्ये. हे पवई तलावाचं पाणी अशाच पद्धतीने जे पवई विहार आहे, विहार लेक आहे, या ठिकाणचं पाणी सुद्धा अशाच पद्धतीने स्वच्छ असतं आणि ते हे स्वच्छ पाणी जे आहे ते मिठी नदीमध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळतं. रस्त्याच्या पलीकडे हीच मिठी नदीचं पाणी विहार लेक आणि पवई तलावामधून स्वच्छ येताना पाहायला मिळत होतं. तर याच रस्ता ओलांडल्यानंतर हे पाणी आपल्याला गढूळ आणि दूषित होताना पाहायला मिळतंय. यामध्ये जर आपण पाहिलं तर या पाण्याचा प्रवास हा स्वच्छतेतून गटार गंगेकडे होताना पाहायला मिळतोय. याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर कचरा, घाण, वास, दुर्गंधी, शेवाळ, झाडं हे सगळं आपल्याला चित्र पाहायला मिळतं.
मिठी नदीचा पुढे जाण्याचा मार्ग शहरातल्या दाट वस्तीतून आणि औद्योगिक भागातून जातो. सिप्स, मरोळ, अंधेरी मार्गे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टी खालून पुढे बैलबाजार कुर्ला, वांद्रे कुर्ला संकुलातनं माहीमला समुद्रात मिठी नदी लुप्त होते.
मुंबईकरांना मिठी नदीचं कौतुक नाही, कारण तिला मुंबईकरांनी नाल्याच्या रूपातच गेली अनेक वर्ष पाहिलंय. तर राजकारण्यांनी या नदीकडे केवळ भ्रष्टाचाराची गटारगंगा म्हणूनच पाहिलंय.
मृत व्यक्तींशी एमओयू झाली. आदित्यजींनी उद्धवजी ही किमया तुमची कुठली? बरोबरीने गाळ मिठीतला जो काढला तो ज्या क्षेपणभूमीवर टाकला सांगितला, तिकडची ग्रामपंचायत तर म्हणते आम्ही कधी परमिशन दिलीच नव्हती. मग ही हात सफाई 1 लाख कोटी खर्च करून आदित्यजी आणि उद्धवजी मुंबईकरांशी बेईमानी तुम्ही का केली?
परत आम्हाला विचारतात, तुम्ही 25 वर्षात काय केलं? की काय 25 वर्षात आम्ही केलं. मग तुम्ही आमच्याबरोबर जे होता ते काय गाई गाई करत होता का? बेशुद्ध होता का? शुद्धीत नव्हता का? आणि आता कुठंतरी शुद्धी आली म्हणायची का? ती शुद्धी कुठून आली? दिल्लीश्वरांच्या ताकदीने आली का असं म्हणायचं का? काय चाललंय? महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही इतकं बनवा बनवी.
वर्षानुवर्ष राजकारण्यांनी मिठी नदीचं हे राजकारण केलं आणि त्यामुळे याच काळात मिठी नदी मुंबईतल्या ज्या भागातून जाते तिथल्या लोकांच्या मनात रोष वाढत गेला.
ही नाले सफाई काय मोठे मोठे नाले साफ करत नाहीत, छोटे नाले साफ करत नाहीत. त्याच्यामुळे तो दिवस आठवला ना तरी आता आम्हाला भीती वाटते की आता आम्ही जगायचं कसं, म्हणजे आम्हाला एवढी भीती वाटते की आम्हाला असं काही सुचत नाही. आमची मुलं बाळं ही खेळतात, ही अशी नाले सफाई जरी केली तरी कचरा असा वरती काढून टाकतात आणि तो कचरा आता पाऊस आला वारा आला की तो कचरा परत नाल्यात जातो, परत ते पावसानं पाणी साठणार, सगळं पाणी सगळं असं म्हणजे आमच्या घरात पाणी शिरतं.
आम्ही माता कोतारे, आम्ही किती वर्ष झालं आता इथं आहे, त्याच्यापासून आम्ही कडपासून इथं आहे, तिथपासून आम्ही हालच बघतोय. कधी इथं केलेलंच नाही त्यांनी, साफसफाई अशी केलीच नाही कधी.
सगळं जे काही टेंडर जर तुम्ही बघाल तर इथलं महाराष्ट्राच्या बाहेरचे जे काही दोन गुंड आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना देण्याचं काम चालू आहे आणि पुन्हा मिठी नदी गटर कशी बनेल त्याच पद्धतीने काम करतात. मागच्या 15 वर्षामध्ये काही स्वच्छता झालेली नाहीये. फक्त एक दुसऱ्यासोबतचे लागेबंदे, पालिकेचे जे काही कर्मचारी आहेत आणि अधिकारी आहेत त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र आणि इथले स्थानिकचे आमदार, खासदार, मंत्री यांचे भाऊ बंद यांनाच हे सगळं टेंडर मिळतात. आणि मिठी नदी जैसी थी वैसाच परिस्थिती असते आणि जो काय मलिदा असतो मिठी नदीच्या नावाखाली मिळणारा ते हे गडप करतात.
मिठी नदी यावर्षी पावसाळ्यात पुन्हा चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे अभिनेता dinomorea याची झालेली चौकशी. मुंबईच्या मिठी नदी गाळ प्रकरणी आरोपींनी कट रचून पालिकेचे 65 कोटी 54 लाखांचं नुकसान केल्याचा आरोप dinomorea आणि त्याच्या भावावर आहे. याच प्रकरणात त्याची चौकशी झाली आहे.
मिठी नदीच्या कथित घोटाळा प्रकरणात केतन कदम हा मुख्य आरोपी आहे. केतनने dinomorea आणि त्याच्या भावाशी अनेकदा संभाषण केलं. या संभाषणातून मुंबई पोलिसांच्या हाती काही पुरावे लागलेत. मुख्य आरोपीसोबत दिनो मोरियाच्या कनेक्शनचा तपास केला जातोय. आर्थिक व्यवहारांच्या काही नोंदींमध्ये दिनोचं नाव असल्याचा पोलिसांना संशय.
जे काही नॅरेटिव्ह पसरायचं तेवढा तुम्हाला, कारण बोलणाऱ्याचं तोंड नाही धरू शकत, ते बोलत राहा. dinomorea काय कितीतरी लोक मित्र असू शकतात, ह्याचा अर्थ असा नाही होत की ठाकरेंनी कॉन्टॅक्ट. मग महापालिकेचे अधिकारी काय करतायत? महापालिकेच्या अधिकारी कुठल्या नियमाने काम करतात? मग ठाकरे नियमाने काम करतात का? मग आतापर्यंत जो निधी वापरला जातोय, जो गेल्या 4 वर्षात, तो कुठल्या निधी कोणाच्या थ्रू वापरला जातोय? काही काही बोलता वाटेल तसं त्याला आरोप करून आरोप करून बदनाम करण्याचा प्रयत्न कर. पण एक लक्षात ठेवा, मुंबईकर त्यांच्या बाजूने आहेत.
एकीकडे भ्रष्टाचाराची गटारगंगा, दुसरीकडे हे मिठीच्या स्वच्छतेचं राजकारण आणि तिसरीकडे नदी म्हणून या नदीनं आपलं हरवून बसलेलं अस्तित्व. मुंबईकरांप्रमाणे मुंबईतून वाहणाऱ्या या नदीलाही आता मोकळ्या श्वासाची प्रतीक्षा आहे.
या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जर पाहिलं तर स्थानिकांना आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना ह्याचा सगळ्यात मोठा फटका सुद्धा बसताना पाहायला मिळेल. अनेक आरोप प्रत्यारोप चालू आहेत. मिठी नदी स्वच्छतेच्या नावाखाली कोट्यावधींचा भ्रष्टाचार केला जातोय आणि याच भ्रष्टाचाराने या मिठी नदीला मगर मिठी मारल्याचं चित्र पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहल चव्हाणसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.